मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. उंबराचे पान खाल्ल्यास कोणता रोग बरा होतो? आणि पर्याय आहेत ए क्षयरोग, बी मूळव्याध, सी कावीळ, डी लघवीचे आजार. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी लघवीचे आजार. उंबराचे पान खाल्ल्यास लघवीचे आजार बरे होतात. पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशात पन्नास हजाराची नोट चालते? आणि पर्याय आहेत A Bharat, B Korea, C America, D Africa. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी कोरिया. कोरिया या देशात पन्नास हजाराची नोट चालते. आपला पुढील प्रश्न आहे, कावळा किती वर्ष जगू शकतो? आणि पर्याय आहेत ए आठ वर्ष, बी पाच वर्ष, सी दोन वर्ष, डी एक वर्ष. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए आठ वर्ष. कावळा हा आठ वर्ष जगू शकतो. आपला पुढील प्रश्न आहे, पहिले विमान भारतात केव्हा उडाले? आणि पर्याय आहे ए एकोणीसशे नव्वद, बी एकोणीसशे पन्नास, सी एकोणीसशे सत्तर, डी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी एकोणीसशे पन्नास. एकोणीसशे पन्नासमध्ये पहिले विमान भारतात उडाले. आपला पुढील प्रश्न आहे, केळीचे फुल खाल्ल्यास कोणता रोग बरा होतो? आणि पर्याय आहेत ए कॅन्सर, बी गलगंड, सी मुतखडा, डी हृदयरोग. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी हृदयरोग. केळीचे फुल खाल्ल्यास हृदयरोग बरा होतो. आपला पुढील प्रश्न आहे, केदारनाथ मंदिर कोठे आहे? आणि पर्याय आहे A Rajasthan, B Himachal Pradesh, C Uttarakhand, D Delhi. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी उत्तराखंड. उत्तराखंडमध्ये केदारनाथ मंदिर आहे. आपला पुढील प्रश्न आहे, भारतातील कोणते शहर सुपारीसाठी प्रसिद्ध आहे? आणि पर्याय आहेत A Banaras, B Mumbai, C Agra, D Goa.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए बनारस. भारतातील बनारस हे शहर सुपारीसाठी प्रसिद्ध आहे. आपला पुढील प्रश्न आहे, भारतात रेल्वे सुरू करणाऱ्या ब्रिटिश गव्हर्नर जनरलचे नाव सांगा. आणि पर्याय आहेत A Sir Charles Metcalfe, B Lord Hastings, C Lord Auckland, D Lord Dalhousie. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी लॉर्ड डलहौसी. भारतात रेल्वे सुरू करणाऱ्या ब्रिटिश गव्हर्नर जनरलचे नाव लॉर्ड डलहौसी असे आहे. आपला पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी सर्वात लहान पक्षी कोणता? आणि पर्याय आहेत ए कबूतर, बी पोपट, सी गुंजारव पक्षी, डी चिमणी. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी गुंजारव पक्षी. सर्वात लहान पक्षी गुंजारव पक्षी हा आहे. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशात मध्यरात्रीही सूर्यप्रकाश पडतो? आणि पर्याय आहेत ए भारत, बी चीन, सी नॉर्वे, डी अमेरिका. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी नॉर्वे. नॉर्वे या देशात मध्यरात्रीही सूर्यप्रकाश पडतो. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.